कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागत, सुस्वागत, सुस्वागतम. अजिंक्य कला व क्रीडा मंडळ महागाव आपल्यासमोर सादर करत आहे एक सजीव विनोदी देखावा.
एक जत्रा आणि कारभारी सतरा. अर्थात जावयानं दिला दणका, दिला दणका, सासऱ्याचा मोडला मणका.
बेसुमार प्रमाणात मुलींच्या भ्रूण हत्या केल्यामुळं मुलींचं प्रमाण इतकं घटलं आहे की जर हे असंच चालू राहिलं तर भविष्यात लग्नासाठी पुरुषांना बायकाच मिळणार नाहीत. मुलींना इतका डिमांड येईल की मुलीचा बाप घालेल त्या अटी मान्य करून शिल्लक असेल ती लुळी पांगळी, काळी आंधळी, बहिरी खोडी बायको गळ्यात बांधून घ्यावी लागेल. आणि याचाच फायदा घेऊन आपल्या लबाडराव कोल्ह्यांनी आपल्या मुलीचं स्वयंवर मांडलं. फुकट राबणारा धनदांडगा घरजावई मिळवण्याचा लबाडराव कोल्हे यांनी प्लॅन आखला. पेपरमधील जावई पाहिजे ही जाहिरात वाचून त्यांच्या लवली या बिंडोक पण सुंदर मुलीशी लग्न करण्यासाठी तरुणांची रांग लागली.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मनासारखा घर जावाई शोधण्यासाठी गेले महिनाभर झालं तरुणांचं ऑडिशन म्हणजे चाचणी घेतोय, चाचणी. शेकडो तरुण माझ्या मुलीशी म्हणजे लवलीशी लग्न करण्यासाठी आले आणि गेले. मुलीला पसंत पडला की मला पसंत पडत नाही आणि मला पसंत पडला की मुलीला पसंत पडत नाही. अहो, सगळा अन्ना घोळ नि बट्ट्या बोळ. बघूया आज कोण कोण नमुने येत्यात ते.
गुड मॉर्निंग लबाडराव कोल्हे साहेब. गुड मॉर्निंग. ऐकू येत नाही वाटते याला.
Good morning, good morning. अरे, इंग्लिश शिकलेलं दिसतंय हे.
<laughs> माझं नाव टिंग्या बहिरे. तुमच्या पोरगीला बाहेर बोलवा, लग्न करून माझ्या घरी घालवा, एक वर्षात नातवाचा पाळणा हलवा. सिद्ध करून दाखवायची हिंमत माझ्यात आहे आणि तुमचा जावई मी होणारच आहे.
अरे, पण हे तू कोण ठरवणार रे टिंग्या? हे मीच ठरवणार. मी या मुलीचा बाप आहे, बाप.
काय म्हणलात? साप आहे? या खोलीत साप आहे? अहो, मला सापाची फार भीती वाटते हो. मागे एकदा झोपेत असताना माझ्या पॅन्टीत शिरला होता. असाच गाप दिशी पाठीजवळ दाबून धरला म्हणून पुढला अनर्थ टळला. नाहीतर कुठे गेला असता माहितीये? कुठे गेला असता माहितीये?
टिंग्या.
डायरेक्ट पोटात गेला असता. मारा, मारा, ते तुमचा साप मारा.
अरे गप रे गप. उगी साप साप म्हणून भुई कशाला धोपटतोस? मी म्हणालो, मी या मुलीचा बाप आहे, बाप. साप नव्हे, सरळ ऐकून घे की रे किवंड्यो.
ए, काय म्हटला?
किवंडा, किवंडा.
बेवडा? बेवडा कुणाला म्हटलं?
अरे किवंड्या म्हणलं मी, बहिर्या, बहिर्या, किवंड्या.
हा, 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 किवंडा होय. हा, हा, होय, मी किवंडाच आहे. यासाठी मोठ्यानं कशाला ओरडायला पाहिजे, हा?
चालेल, चालेल, किवंडा, मुक्का, अपंग कसलाही जावाई चालेल, पण माझ्या मुलीच्या अटी मान्य असतील तरच तू माझा जावाई होशील. मी मुलीला पाठवून देतो.
काय म्हटला? मुलीला पेटवून देतो? अहो, काय कोल्हे साहेब, अहो, मुलीचा इतका द्वेष करणं बरं नसतं कोल्हे साहेब. बाप आहेत का कसाई आहात तुम्ही? म्हणे मुलीला पेटवून देतो.
अरे टिंग्या, पेटवून नव्हे, मुलीला पाठवून देतो.
असं आहे होय. बर, बर, बर. खरं एवढी एक गोष्ट सांगा, तुमच्या मुलीचं नाव काय आहे?
माझ्या मुलीचं नाव लवली.
काय लावली?
लवली.
हा, हा, लवली, लवली. वा, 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 वा. काय मुलीचं नाव सेक्सी आहे, लवली. आता मी तिचा बंदा रुपया आणि ती माझी पावली. एकदा हातात गावली की अगदी प्रेमानं खेळवतो ती बावली. मग मी तिचं झाड आणि ती माझी सावली.
रंगान गोरी, गुलाबी छोरी, रंगान गोरी, गुलाबी छोरी, मनातलं सांगतोय, हवं ते मागतोय, पाहूया मुहूर्त लग्नाला.
नको पाठवू साजणा रे बाशिंग गुडघ्याला. नको पाठवू साजणा रे बाशिंग गुडघ्याला. जा, जा, जा. Hello, handsome.
बस, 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 बस. काय ग लवली, किती नाचवलीस ग तू. दमलो रे देवा, दमलो.
एवढ्यात दमलास?
होय.
अरे, लग्न झाल्यानंतर आयुष्यभर माझ्या तालावर तुला असंच नाचावं लागेल.
ठेचावं लागेल?
ठेचावं नव्हे काही, माझ्या तालावर नाचावं लागेल.
हा, हा, नाचावं लागेल होय? असं होय?
हो.
मग तू मला सांग, कोण आहेस ग? सिने कोरिओग्राफर की लावणी तारका? छाया माया खुटेगावकर सह सुरेखा पुणेकर एका दमात?
मी तुझी होणारी बायको आहे, लवली, लवली आहे, लवली.
ए, एवढ्या मोठ्यानं कशाला ओरडतीस? मला काय ऐकू येत नाही व्हय?
यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा.
काय कोंबा?
ए!
नाही म्हणजे कानात काय काट्या कोंबा? कोंबायचंच असेल तर कानात हे कोंबून घेतो की, ऐकू येण्याचं मशीन.
My name is Tingya. या नागोबानं फार पाहिल्यात असल्या डबल भोपळ्याच्या पुंग्या.
चावड बोललास तर एक खेकड्या, मोडीन तुझ्या नांग्या. माझ्या अटी ऐक रे समुद्री झिंग्या. अट नंबर 1.
बोल.
तुझी सगळी इस्टेट माझ्या नावाने केली पाहिजेस.
घे काढून तुझ्या हातानं.
आई बाप वाऱ्यावर सोडून तू माझ्या घरी नांदायला आला पाहिजेस.
एका पायावर येतो, नाचत नाचत येतो, तुझ्या नावचं डोरलं घालून येतो, आई बाला तिकडं नक्षलवादी जंगलात सोडून येतो, पण आहे तसा येतो. एक काम कर, माझ्याशीच लग्न कर.
ते माझ्या डॅडीने दिलेल्या पॉइंटवर अवलंबून राहील.
कसला point?
Marks, marks, you know, गुण.
हा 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 हा, जुळतील.
<laughs> ते पाहू. हा, तोपर्यंत आत जाऊन माझ्या डॅडींचे हात पाय दाबत बैस.
तू सांगशील तर तुझ्या डॅडीचा गळा सुद्धा दाबतो.
ए?
पण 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 तू मला इसरू नकोस हं. कारण कारण कसं आहे, दिवस आहेत लढायचे, विमान वाचून उडायचे. दिवस आहेत लढायचे, विमान वाचून उडायचे. मी तुझ्याशीच लग्न करणार.
बघू हा बघू. अख्ख्या गावात मी एकटीच लग्नाची मुलगी शिल्लक आहे, त्यामुळे माझ्यासाठी तरुणांची कशी लाईन लागली लाईन. पण मी पण असा नवरा शोधून घेईन की पैशानं असावा गब्बर, रूपाने असावा जब्बर. आता कोण येतंय सॅम्पल ते बघूया. हा. पण अजून कसं कोणी आलं नाही? जाम भूक लागली. Daddy, daddy.
आलो आलो.
डॅडी, मला भूक लागली आहे, मी काहीतरी खाऊन येते, तोपर्यंत बघा कोण येतंय का.
ठीक आहे ठीक आहे, काही काळजी करू नकोस. एकापेक्षा एक नमुने यायला लागलेत, त्यांच्याबरोबर काय बोलायचं कसं बोलायचं ते मी ठरवतो. तोवर तू आपलं भूक भागे तोपर्यंत आत जाऊन काय खायचं ते खा. आता आणि कोण नमुना येतोय का दरवाजा बंद करून घ्यावा? अरे च्या आईला शिर्डी आली का पालवा आलंय काय कळना. हाय, दोन पायाचा माणूसच दिसतोय. अरे नुसत्या टाळ्या काय वाजवतोय? अरे ये, अरे तुझ्या टाळ्या वाजवल्यावर मला काय कळायचंय? अरे हिजड्यावानी नुसत्या टाळ्या वाजवू नकोस, काहीतरी बोल बोल, आलायस तसा बोल. अरे सारखा आयवा कंपनीची जाहिरात करतोय का काय? त्याच्या आईला काय कळनाच झालंय. आ हा, तरी हे शानपण बरं केलंस. काय जे तुला म्हणायचं आहे ते चिठ्ठीवर लिहून आणलंस वय, बरं झालं. बघूया बरं काय लिहिलंय चिठ्ठीत.
मी मुका आहे. मुका घ्या मुका. अरे, तुला काय पाहिजे काय? हा? अरे, बोला येत नाही खरं चांगलंच हुशार आहे की रे हे. नाकावर बोट ठेवून बाई मागतायस, पायतानानं मारीन. अरे, हे काय धंदेवालीचं घर तुझ्या? म्हणजे माझ्या पोरगी संग लगीन कराय आलायस म्हण. तोंडात बोट घालून सनईची खून करून दाखवते. अरे वा वा वा, काय करशील रे माझ्या पोरीसाठी तू? हा हा, म्हणजे धुणं धुणार होय. मला वाटलं तिलाच उचलून आपटणार. आणि काय करणार तू? हा, चांगलंच अक्कलबाज आहे की रे. पोरं खेळवायची खून करून दाखवतोय, म्हणजे ती बी जन्माला घालणार तू. आधी लगीन तर करले का? तुला कसली बायको पाहिजे? हा, फुटबॉल फुटबॉल सारखी फुगलेली पाहिजे होय. ती द्यायला येईल खरं तुझी इस्टेट देणार ना हो तू? म्हणजे सगळं पैसे चिल्लर सकट नोटा सकट माझ्या पोरगीच्या तिजोरीत कोंबून ठेवणार म्हण. हुशार आहेस, हुशार आहेस. हा, आता आता आत जा काय. आता दुसरं कोण शॅम्पल येतंय बघूया. हे काय झेपाय सारखं नाही बाबा. आबा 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 आबा. आईला त्याचा परिणाम माझ्यावर झालाय. लवली, आता कोण येतंय ते तुझं तू बघ बाळ.
मूर्ख, महामूर्ख, शतमूर्ख, बैलगाडी सरळ आमच्या घरात घुसवलीस, अक्कल शून्य गाढवा.
ए फटाकडे, सरळ बोल नाही तर चापकानं मारेन.
हा?
तुझी नको ती फॅशन बघून माझा बैल बुजला आणि तुला जर्शी गाय समजून घरात घुसला.
ए, तुला काही बाई माणसांशी कसं बोलावं काही कळतंय की नाही? You fool.
मी फुल तर तू फुलाखालची नदी. मी तर तुझ्या संग लगीन करायला आलोय लवली. माझं नाव जातीवंत शेतकरी गणा.
खेडेगावचा दिसतोस, अगदी दादा कोंडकेंसारखा दिसतोयस.
मग हो की माझी उषा चव्हाण. मग भांगलतो रान, दर साली मोती पिकवतो छान.
बरं बरं, आधी माझ्या अटी ऐक. त्या कबूल असतील तरच मी तुझ्याशी लग्न करेन.
सांग.
सांग, तुझ्यासाठी काय करू? वाघाच्या जबड्यात हात घालू का नागाच्या बिळात पाय घालू?
नको नको, इतकं काही करायची गरज नाही. तू माझ्याशी लग्न करून माझ्या घरी नांदायला आला पाहिजेस.
नांदायला आला पाहिजेस?
हो.
मी काय हांडगा आहे का काय?
ई, तुझी सगळी इस्टेट माझ्या नावाने केली पाहिजेस.
तुझ्या बान मिळवून ठेवल्या काय?
तुझ्या आईबापांशी संबंध सोडून तू इथे घर जावई म्हणून राहिला पाहिजेस.
काय? तुझ्यासारख्या गोऱ्या गुमट्या फॅशनवाल्या बायकोसाठी मी जन्मदात्या आई बापाला सोडू? अगं मी बैलवेडा नाही, मी मर्द गडी आहे, मर्द गडी. अगं सरळ तुला पळवून येईन, पण आई बापाला सोडणार नाही.
शाबास शाबास रे माझ्या वाघा, तू खरा पुरुष आहेस बघ, मर्द मर्द. या लबाडराव कोल्हेच्या परीक्षेत तू पास झालास वाघा.
डॅड, परीक्षा? कसली परीक्षा?
वर परीक्षा. अगं माझे प्रेमाचे पोरी लवली, तुला सज्जन, निर्व्यसनी, निरोगी नवरा मिळावा म्हणून मी तुझं स्वयंवर मांडलं होतं. गणा, आजकालची पोरं बायकोच्या सांगण्यानं आणि इस्टेटीच्या लोभानं म्हातारपणी आई बापाला वृद्धाश्रमात घालत्यात, तर कुणी बेवारस अवस्थेत कुठेही सोडून देत्यात. पण तू खेडवळ असलास तरी मातृपितृ भक्त आहेस. तुझा धडा समाजातल्या इतर तरुणांनी जर घेतला तर निराधार होणाऱ्या अनेक आईबापांना कायमचा आधार मिळेल. मी आनंदानं, माझ्या खुशीनं माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देतोय वाघा, हे घे.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. हा, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी.
नाही कळलं मला माझ्या दिलाची र, नाही कळलं मला माझ्या दिलाची र, कधी झाली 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 चोरी.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी, जमली जन्माची जोडी.
मग काय लवली, पसंत आहे ना या नवऱ्याची सावली?
हो, आज मला गणरायाची मूर्ती पावली.
पण लवली, माझी एक अट आहे.
कसली?
ऐकलं का जावाई बापू?
हो, बोला ना सासरे बुवा.
दोघांनी पण झकासवानी नाव घ्यायचं आणि मग पुढं व्हायचं.
इश्श.
आता त्यात आणि ईश्य कसलं? लगीन करायचंच आहे तर तिची सुरुवात नावापासूनच होती. घे नाव.
बर. काळ्या कोंबडीनं आमच्या खुराड्यात पांढरी घातली अंडी, गणपतरावांच्या मिठीत जाऊन पळून जातीया थंडी.
वा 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 वा. गणपतराव, आता तिचे थंडी पळून गेली, तुम्ही एखादं झकास नाव घ्या बरं.
मी नाव घेऊ?
घ्या घ्या.
बायको मिळाली सेक्सी भारी, नाव आहे तिचं लवली, फॅशन बघून बैल माझी तिच्या अंगावर धावली.
काय नाव घेतलं सुरात. आता निघू दे दोघांची वरात. हा.
तुम बघून काळीज भणमण करते, वाजते टुरुम टुरुम. तुम बघून काळीज भणमण करते, वाजते टुरुम टुरुम.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
तुम बघून.
हॅलो.